नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पहिला गट इयत्ता पहिली ते चौथी, दुसरा गट इयत्ता पाचवी ते सातवी, तिसरा गट इयत्ता आठवी ते दहावी तसेच खुला गट स्पर्धेसाठी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व स्पर्धेतील सहभाग घेणारे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक दिले जाणार आहेत. तसेच विजेत्यांना ट्रॉफी व पारितोषिक देण्यात येणार आहे. या स्पर्धेत कोणताही प्रवेश फी स्पर्धेत नसल्याने प्रचंड गर्दी झाली होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे होते, तर प्रमुख पाहुणे वर्षा विक्रम सावंत उपस्थित होते. मोहन माने पाटील, अजित ढोले, वसंत जाधव, श्रीकांत सोनवणे, शफीक इनामदार, अरुण साळे यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते. यामध्ये विद्यार्थ्यांकडून विविध आकर्षक रंगांनी रंग भरले होते. तसेच ज्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा आयोजित करण्यात आली होती त्या आमदार विक्रम सावंत यांचे हुबेहूब चित्र साकारण्यात आले होते. तसेच या स्पर्धेत रामललाचे चित्र साकारण्यात आले होते. याबरोबरच नुकतेच मराठा समाजाला आरक्षणासाठी लढणारे जरांगे पाटील या चित्रकला स्पर्धेत सर्वाधिक जास्त दुष्काळी भागातील चित्र डोळ्यासमोर उभे केले, तर पाणी अडवा पाणी जिरवा यावर भर देण्यात आला होता. तसेच विविध देवीचे चित्र रेखाटण्यात आले होते. यांसह विविध गावातील पाणी टंचाईबाबत पाणी वाचवा संदेश देण्यात आला होता. तर जत तालुक्यात सर्वाधिक चर्चेत असलेले म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचे वाहते पाणी दाखवण्यात आले होते. जत तालुक्यातील शेती व्यवसायाबरोबर जोड व्यवसाय सांभाळून शेतकरी जीवनचरित्र्याबाबत देखावा तयार करण्यात आला होता. या सर्व चित्रकला स्पर्धेचं नियोजन जत तालुक्यातील कला शिक्षक आर्य पाटील, जितेंद्र शिंदे, सुभाष पाटशिंदे, दयानंद कोळेकर यांच्यासह आदींनी मिळून केले.
सहकारी आहेत सगळे, त्यांचं मी आभार मानते. लहान मुलांमध्ये सुद्धा इतकं जे कौशल्य आहे ते दाखवण्यासाठी हा प्लॅटफॉर्म मिळाले असं मी म्हणू शकते. तसंच तुमचं सगळ्यांचं प्रेम आमदार साहेबांच्या सोबत राहू दे, परत आमच्या सावंत कुटुंबियांसोबत सुद्धा राहू दे. आणि सर्वांनी आहे, कालच मी त्यांना फोन केला, लगेच त्यांनी आल्या, त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभारी आहे. सगळ्यांना नमस्कार.
उपस्थित
2013 साली UPD केलं. तर कला म्हणजे चित्रकला कशी आहे, तर आत्ता जर तुम्ही मी आत्ता बोधगावला कला शिक्षक म्हणून नोकरी करतोय आणि आत्ता जर तुम्ही आमच्या शाळेत आला तर तिसरी आणि चौथीची मुलं फक्त 4 मिनिटात स्केच काढतात. म्हणजे त्यांच्याकडनं मी एवढं करून घेतो.
तर कधीही आता इथे बरेच कला शिक्षक आहेत, सगळ्यांना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही एकदा आमच्या शाळेला व्हिजिट द्या. फक्त 4 मिनिटात मुलं स्केच करतात. त्यांना फक्त तुम्ही कोणतंही एक चित्र द्यायचं, 4 मिनिटात करतात पेन्सिलनं स्केच आणि कलर करायला नंतर वेळ. म्हणजे मी एवढं त्यांच्याकडनं करून घेतलं. पहिली गोष्ट, घाबरायचं नसतंय. हे माझं चुकणार आहे तर चुकणार आहे हे सगळ्यांना माहिती असते. पहिल्यांदा चुकतं, दुसऱ्यांदा चुकतं, पण तिसऱ्यांदा जरा तरी चांगलं येतं. म्हणजे असं करत जायचं की काय करायचं आहे, रोज तुमचा होमवर्क झाल्यानंतर, होमवर्क जो असतो ना बाकीच्या सब्जेक्टचा, तो झाल्यानंतर रोज एक स्केच करायचं पुस्तकातलं बघून.
सर. सर. हो सर.
आपल्या पुस्तकात भरपूर चित्र असतात, मुलांचं असतं, मुलींचं असतं, पुरुषांचं, स्त्रियांचं, असं बरीच बरीच चित्र असतात, ॲनिमल असतात, फ्रुट्स असतात ना, तर ते फ्रुट्स वगैरे सगळं रोज एक
बोलू द्या सरांना. त्या सरांना इकडे सर. माईक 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 धरा.
फ्रुट्स वगैरे रोज सगळं एक स्केच करायचं आहे. आणि स्केच करायला काय तुम्ही नवीन बुक घेतली पाहिजे असं पण काय नाही. जुनी बुक असते ना, तुम्ही समजा आता पाचवीला आहे तर चौथीत असताना तेव्हाची बुक असते, नोटबुक असते, त्याच्यात तुम्ही लिहिलेलं असतंय, ती नोटबुक घ्यायची, त्याच्यात भरपूर पेज शिल्लक असतात, त्या पेजवरती स्केच करायचं. पेन्सिलनं फक्त स्केच करायचं आहे, रोज एक स्केच करायचं, तुमचं ड्रॉइंग खूप चांगलं होईल. आणि तुम्ही पण आमच्या शाळेत जसे 3 ते 4 मिनिट स्केच करतात मुलं, तसे तुम्ही पण सगळे करा. आणि अगदी सगळ्यात मट्ट मुलगा सुद्धा 3 ते 4 मिनिटात स्केच करतो. म्हणजे मी त्यांना फक्त आणि कधी रागवलो नाही. पहिल्यांदा चुकणार, दुसऱ्यांदा चुकणार, एक आठवडा चुकत होता तो, पण तर त्याच्यानंतर तो सगळ्यात चांगलं स्केच त्याचंच व्हायला लागलं. म्हणजे सातत्य ड्रॉइंगमध्ये तर खूप चांगलं स्केच होतं आणि तुम्ही चांगलं कलाकार होऊ शकताय भविष्यात. तर त्यासाठी आणि ड्रॉइंगला खूप वेळ द्यायला लागतो. जसं की आता हे मी पोर्ट्रेट केलंय, 6-7 तास तेवढ्यासाठी वेळ दिलाय, म्हणजे त्याच्यासाठी किमान एवढा वेळ तुम्हाला द्यायला लागतो. मग बसण्याची आपली एवढी क्षमता वाढवायला लागते. एवढंच, मी बाकीचं जास्त काय मार्गदर्शन नाही करू शकत, पण मला जे आमच्या मुलांकडनं जेवढं करून घेतलं तेच मी तुम्हाला सांगितलं.